नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन, या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, हल्ली एक समस्या वाढत चालली आहे, ती म्हणजे बागेतली पानं शेंड्याकडून पिवळी पडत बुडाकडे येणं, म्हणजे त्या पानाच्या देठाकडे येणं. पान वरच्या बाजूनं शे पानाच्या ज्या कडा आहेत त्या कडा पिवळ्या होतात, मध्ये ते पान आकसल्यासारखं दिसतं आणि असं पिवळं पान पडत त्या पानाची वाटी होते आणि आपल्याला काडीच्या विकासाला, घाडाच्या विकासाला खूप मोठी खीळ बसते. अशा स्थितीत बागेत काय काम करावं ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे की जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट मात्र करा की अजून आपल्याला कोणत्या विषयावर बोलता येईल. बागायतदार बंधूंनो, आपली जी बाग आहे त्या बागेत कुठंतरी एखादं झाड असं दिसतंय, सलग दोन ते तीन झाडं अशी दिसत आहेत, पुन्हा बाकीची झाडं चांगली दिसत आहेत, एखादी ओळच आपल्याला तशी दिसते. हल्ली सुपर सोनाकासारखी बाग असेल किंवा अनुष्कासारखी बाग असेल तर ते निम्मा प्लॉट किंवा दोन चार ओळी अशा झालेल्या आपल्याला बघायला मिळायला लागल्यात. ह्याच्यासाठी बरेच बागायतदार वेगवेगळ्या पद्धतीचं फॅलेडमायसिन असेल, कॉन्टॉप असेल त्याचं ड्रिचिंग घेत आहेत, वेगवेगळ्या फवारण्या करतायत, पानदेठ परीक्षण करून आपण निर्णय घेण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, अशा वेळी नेमकं काय काम करावं ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधतोय. पहिली गोष्ट, ही जी डिफिशियन्सी आहे ती deficiency magnesium, calcium, phosphorus, potash आणि सल्फर ह्या पाच मूलद्रव्ये असे पानदेठ तपासल्यानंतर खूप कमी प्रमाणात दिसत आहेत. ह्यासाठी ह्याच्यावरचा उपाय, शंभर लिटर पाणी, एक किलो मॅग्नेशियम सल्फेट ते दीड किलो मॅग्नेशियम सल्फेट, मी बरोबर प्रमाण सांगतोय, म्हणजे एक लिटर पाण्याला दहा ते पंधरा ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट, त्याच्यात कोसावेट किंवा जे सल्फर आहे आपल्याकडे ते शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम, त्याच्यात कॅल्शियम शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम घाला, चिलेटेड यशचं घ्या आणि अशी एक फवारणी करा. एक किंवा दोन फवारण्या केल्या तरी चालतील. त्याचवेळी ह्या बागेत किंवा जे झाडं झाले त्या झाडांना एका झाडाला किमान शंभर ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट, पंधरा ते वीस ग्रॅम सल्फर आणि कॅल्शियमची आळवणी जमिनीत घ्या. झाडाच्या ड्रीपच्या खाली घेतली तरी चालेल, झाडाच्या भोवतानी त्याची आळवणी घ्या. वर एक दोन स्प्रे आणि अशी आळवणी दिल्यानंतर त्या बागेतली निघणारी नवीन सगळी पानं चांगली निघालेली तुम्हाला दिसतील. दुसरी गोष्ट, ह्याच बागेला पोटॅश आणि फॉस्फरसचे जी डिफिशियन्सी आहे अशासाठी बागेला पी एस बी आणि के एस बी ड्रीपमधून देण्याचा प्रयत्न करा. इतर जे औषधांच्या तुम्ही फवारण्या घेत आहात त्या औषधांच्या फवारणीतून झिरो बावन्न चौतीसची फवारणी घ्या. शंभर लिटर पाण्यासाठी तीनशे ग्रॅम कोणत्याही औषधात टाकून द्या. आपला मॅजिक स्प्रेमधून दिलात तरी चालेल. आणि झिरो झिरो पन्नासची सुद्धा फवारणी जमिनीतून पानावाटे देण्याचा प्रयत्न करा. बस इतकं काम जरी आपण केलं तरी हा प्रॉब्लेम आहे तो बऱ्यापैकी नवीन निघणाऱ्या पानावर कमी येईल. जुनी पानं थोडीफार सुधारलेली सुद्धा तुम्हाला दिसतील. ही विकृती आहे आणि ही विकृती अति डिफिशियन्सीमुळे येते आणि एकदा झालेली विकृतीचं पान पुन्हा सरळ होण्यासाठी कालावधी जास्त लागतो. ह्यासाठी ही येऊच नये म्हणून पानदेठ परीक्षण करून घ्या आणि आलेली विकृती टाळण्याचा प्रयत्न करा किंवा पुन्हा विकृती बागेत येणार नाही अशी काळजी घ्या. बागायतदार बंधूंनो, सल्फरचं ड्रेचिंग, मॅग्नेशियमचं drenching, P H B K S बीचं drenching आणि जे स्प्रे सांगितले ते स्प्रे या दोन्ही गोष्टीकडून काम करण्याचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट, अशा झाडांच्या थोड्या मुळ्या बाजूला काढा, त्या मुळ्या बघा, पाण्या स्वच्छ पाण्यानं न घासता स्वच्छ पाण्यानं त्याच्यावर चिखल काढून बघा, त्याच्यावर जर काळी बुरशी आली असेल तरच त्याला कॉन्टॉप ड्रेचिंगला घ्या, अन्यथा घ्यायची आवश्यकता नाही. कॉन्टॉप म्हणजे हेक्झॅकॉन्झाल जे स्वस्त आहे ते घ्या, फाईव्ह पर्सेंट ई सीचं असतं ते ड्रेचिंगला द्या, तर त्याचा बुरशी जी मुळावर वाढते ते कमी होऊन जाईल. बस इतकंच काम. पण हिचे ड्रेचिंग कॉन्टॉपचं किंवा व्हॅलिडोमायसिन लोक देत आहेत, हे जर ड्रेचिंग गरज असेल तर करा, अन्यथा गरज नाही आहे. एवढ्यावर सुद्धा बाग चांगली आपली सुधारून जाईल. बागायतदार बंधूंनो, आपलं जे काम करायचं आहे ते कमीत कमी खर्चात करायचं आहे हे लक्षात घ्या. पुन्हा एकदा विनंती करतो की चॅनल जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट जरूर करा. धन्यवाद.